नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत आणि त्यामध्ये परीक्षेला जाता जाताचा हा सेकंड पार्ट आहे. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. एकोणाविसावी नाम शिखर परिषद युगांडा येथे. पुन्हा वाचते. एकोणाविसावी नाम शिखर परिषद युगांडा येथे पंधरा ते वीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान पार पडली. भारताचे प्रतिनिधित्व एस जयशंकर यांनी केले. उत्तर प्रदेशातील वृंदावन येथे देशातील पहिल्या सर्व मुलींच्या सैनिक शाळेचे उद्घाटन करण्यात आले. अक्षता कृष्णमूर्ती ही मंगळ ग्रहावर रोव्हर चालवणारी पहिली भारतीय व्यक्ती ठरली आहे. कोटक महिंद्रा बँकेच्या प्रमुखपदी उदय कोटक यांच्या जागी अशोक वासवानी यांची नियुक्ती करण्यात आली. तैवानचे नवनियुक्त अध्यक्ष लाई चिंग ते, पक्ष Democratic Progressive Party D P P. राष्ट्रीय धोरणानुसार राज्यातील विद्यार्थ्यांना भारतीय ज्ञान परंपरेसह नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमाचे शिक्षण ऑनलाईन पद्धतीने देण्यासाठी महास्वयं पोर्टल विकसित करण्यात आले. भारताचा ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंदला भविष्यातील कारकिर्दीत आर्थिक सहकार्य करण्याचा निर्णय अदानी समूहाने घेतला आहे. चॅट जीपीटीचे प्रमुख व ओपन ए आय कंपनीचे सी ई ओ सॅम अल्टमन याने आपला समलिंगी जोडीदार ऑलिव्हर मुलरे मुलहेरिन याच्याशी आयुष्यभराचे नाते जोडले. भारतीय लष्कराने दहशतवाद्यांचा सफाया करण्यासाठी सर्व शक्ती मोहीम ऑपरेशन सर्वशक्ती राबविण्यास सुरुवात केली. देशातील पहिले मल्टीमोडल कनेक्टिव्हिटी विमानतळ नवी मुंबई ठरले आहे. इंडियाज अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी हे पुस्तक अरविंद जैन यांनी लिहिले. इंडियाज अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी हे पुस्तक अरविंद जैन यांनी लिहिले आहे. अल्टिमेट खो खोमध्ये गुजरात जायंट्स संघाने चेन्नई किंग्स गन्स संघाचा पराभव करून पुन्हा वाचते. अल्टिमेट खो खो मध्ये गुजरात जायंट्स संघाने चेन्नई चेन्नई क्विक गन्स, हे मी चुकीचं वाचलं होतं आधी, चेन्नई किंग गन्स असं वाचलं होतं, तर चेन्नई क्विक गन्स संघाचा पराभव करून करंडक पटकावला. अंतिम सामन्यात सुयश गरगटेला अष्टपैलू खेळाडे खेळाडूचा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. कृषीमाला साठवणुकीची क्षमता वृद्धी करण्यासाठी राज्याच्या पणन विभागाने गाव तेथे गोदाम उभे करण्याचा निर्णय घेतला आहे.
जर्मनीला खेळाडू आणि प्रशिक्षक म्हणून फुटबॉल वर्ल्ड कप जिंकून देण्यात मोलाचा वाटा उचलणारे दिग्गज फुटबॉलपटू फ्रॅझ बेक बेकनबॉर यांचे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी निधन झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली जर्मनीने एकोणावीसशे चौर चौऱ्याहत्तरमध्ये वर्ल्ड कप उंचावला होता. रियाल माद्रिदने सौदी अरेबियात झालेल्या अंतिम सामन्यात बार्सिलोना संघाला चार एक असे हरवून स्पॅनिश सुपर कप फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद प मिळवले. सुपर कपमध्ये रियाल माद्रिदचे हे तेरावे अजिंक्यपद आहे. बार्सिलोनाने चौदा वेळा ही ट्रॉफी जिंकली आहे. आर्सेलर मित्तल समूहाचा आर्सेलर मित्तल समूहाचा जगातील सर्वात मोठा पोलाद इन ब्रॅकेट स्टील प्रकल्प गुजरातमधील हाजिरा येथे दोन हजार एकोणतीसपर्यंत साकारणार आहे. पुन्हा वाचते. आर्सेलर मित्तल समूहाचा जगातील सर्वात मोठा पोलाद इन ब्रॅकेट स्टील प्रकल्प गुजरातमधील हजिरा येथे दोन हजार एकोणतीसपर्यंत साकारणार आहे. भारत सरकारने तीन शहरांना वेटलँड शहरे म्हणून मान्यता देण्यात आली आहे. त्यात मध्य प्रदेशचे दोन, इंदूर आणि भोपाळ आणि उदयपूर राजस्थान. ठीक आहे, या तीन शहरांचा समावेश. पुढे निपाह निपाह विषाणूविरोधातील पहिली लस ऑक्सफर्ड विद्यापीठाने तयार केली. लसीचे नाव C H A D O X एक निपाह बी. जागतिक क्रमवारीत एकशे सदु जागतिक क्रमवारीत एकशे सदोतीसाव्या स्थानावर असलेल्या सुमित नागलने जागतिक क्रमवारीत सत्ता सत्ताविसाव्या स्थानावर असलेल्या कझाकिस्तानच्या अलेक्झांडर कुबलिक लेक्झांडर कुब एक मिनिट फक्त, पुन्हा वाचते. जागतिक क्रमवारीत एकशे सदुस सदोतीसाव्या स्थानावर असलेल्या सुमित नागल हे जाग सुमित नागलने जगत जग जागतिक क्रमवारीत सत्ताविसाव्या स्थानावर असलेल्या कझाकस्तानचा लेक्झांडर कुबलिक याच्यावर विजय मिळवला. ग्रँड स्लॅममध्ये नामांक मानांकित खेळाडूवर विजय विजय मिळवणारा सुमित नागल हा भारताचा मागील पस्तीस वर्षामागील पहिलाच टेनिसपटू ठरला. नाईन्टीन एटी नाईनमध्ये रमेश कृष्णन यांनी मॅट्स विलँडर यांना पराभूत केले होते. नवोदित बुद्धिबळपटू रमेशबाबू प्रज्ञानंदने जागतिक विजेत्या डिंग लिर डिंग लिरेन याला पराभूत केले. टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धेच्या चौथ्या फेरीत ही कामगिरी केली. या विजयामुळे त्याने राष्ट्रीय क्रमवारीत अग्रस्थान मिळवले आहे. एल जी कंपनीने जगातील <clears throat> पहिला पारदर्शक आणि वायरलेस टी व्ही बनवला आहे. नाव L G O L E D T. देशात पहिल्यांदाच अयोध्येतील शरयू नदीतून सौर ऊर्जेवर चालणारी बोट धावणार आहे. The new education institute या शैक्षणिक संस्थेच्या वतीने देण्यात येणारा अक्षय पुरस्कार ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांना प्रदान करण्यात आला. The new edu the new education institute या शैक्षणिक संस्थेच्या वतीने देण्यात येणारा अक्षय अक्षय पुरस्कार ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांना प्रदान करण्यात आला. पुढील खरीप हंगामात देशभरात ई पीक पाहणी अर्थात पिकांच्या नोंदणीसाठी एकच ॲप वापरण्यात येणार आहे. डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपच्या माध्यमातून पिकांची नोंदणी करण्यात येणार आहे. पहिले ए तीनशे पन्नास विमानाचे उद्घाटन जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये पार पडले. हे विमान एका दमात तब्बल अठरा हजार किलोमीटर अंतर कापू शकते. जगातील पहिल्या शंभर ब्रँड्सच्या यादीत टा टाटा उद्योग समूह चौसष्टाव्या स्थानावर आहे. सोलापूर येथे असंघटित कामगारांनी रेनगर कुंवारी येथे प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत देशातील सर्वात मोठा तीस हजार घरांचा प्रकल्प उभारण्यात येत आहे. या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार चोवीस घरांचे लोकार्पण जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आले. संयुक्त अरब अमिरातीमध्ये अबुधाबीच्या शहराच्या आग्नेयेस जगातील सर्वात मोठा सौर प्रकल्प आहे. अबुधाबीच्या स्वेहान येथे असलेल्या या प्रकल्पाचे नाव नूर अबुधाबी असे आहे. राज्यातील पहिले पोक्सो न्यायालय पुण्यात होणार आहे. कोरोना काळातील कार्याची दखल घेत आमदार निलेश लंके यांना फ्रान्सचा गेम्स इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीच्या वतीने होरोंटिस कॉसा डायरेक्टरेट डॉक्टरेट या मानद पदवीने सन्मानित करण्यात आले. टाटा समूहाने पुढील पाच वर्षांसाठी I P एलचे प्रायोजकत्व स्वतःकडे कायम राखले आहे. यासाठी पंचवीसशे कोटी रुपये मोजले आहेत. दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस या पाच वर्षांसाठी टाटा समूहाकडे I P एलचे शीर्षक प्रायोजकत्व असणार आहे. I P L इतिहासातील ही विक्रमी रक्कम आहे. ठाकरे वाईल्डलाईफ फाउंडेशनच्या संशोधकांना पिल्लांना जन्म देणाऱ्या साप सुरळ्यांच्या नव्या कुळाचा आणि पाच नव्या प्रजातींचा शोध लावण्यात यश आले आहे. नव्याने शोधलेल्या कुळाला द्रविडोसेटस नाव देण्यात आले आहे.
केंद्र शासनाने इयत्ता दहावीच्या खालील किंवा सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग सेंटरमध्ये प्रवेश देण्यास मनाई केली आहे. मार्गदर्शक तत्वांचे उल्लंघन करणाऱ्या संस्थांना एक लाख रुपयांपर्यंत दंड किंवा जास्त शुल्क आकारल्यास नोंदणी रद्दची सूचना केंद्राने केली. सर्व कलांचा संगम घडविणारी अनोखी फिरोदिया करंडक आंतरमहाविद्यालयीन विविध गुणदर्शन स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करत आहे. सुरुवात एकोणावीसशे चौऱ्याहत्तर, जनक सूर्यकांत कुलकर्णी. आंध्र प्रदेशने जातनिहाय जनगणना सुरू केली. बिहारनंतर देशातील ते दुसरे राज्य ठरले. मैं अटल हूँ हा रवी जाधव दिग्दर्शित ऋषी विरमानू यांनी लिहिलेला हिंदी भाषेतील चरित्रात्मक चित्रपट आहे. यात पंकज त्रिपाठी यांनी माजी पंतप्रधान अटल अटल बिहारी वाजपेयी यांची भूमिका साकारली आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान मोदी यांनी एक कोटी घरांच्या छतावर सौर ऊर्जा यंत्रणा बसविण्याच्या उद्देशाने प्रधानमंत्री सूर्योदय योजना सुरू करण्यासाठी एका बैठकीचे अध्यक्षपद भूषविले. उद्देश अल्प आणि मध्यम मध्यम उत्पन्न असलेल्या व्यक्तींना त्यांच्या घराच्या छतावर सौर ऊर्जा पॅनल बसवून त्याद्वारे वीज उपलब्ध करून देणे आणि अतिरिक्त वीज निर्मितीसाठी अतिरिक्त उत्पन्न मिळवून देणे हा आहे. खंजर हा भारत किर्गिस्तान दरम्यानचा संयुक्त विशेष दल सराव हिमाचल प्रदेशमध्ये पार पडला. दोन्ही देशांमध्ये आलटून पालटून आयोजित होणारा हा वार्षिक कार्यक्रम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे नवनियुक्त कुलगुरू डॉक्टर विजय जनार्दन फुलारी. संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावतीचे नवनियुक्त कुलगुरू डॉक्टर मिलिंद अरविंद बारहाते. कसं लक्षात ठेवायचं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरूंचं नाव काय आहे? डॉक्टर विजय जनार्दन फुलारी. हे कसं लक्षात ठेवायचं? आपण असं म्हणायचं, डॉ माननीय आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो किंवा जय असो, काही पण म्हणा, जय असो, यापैकी काही जरी म्हटलं तरी विजय लक्षात राहतं. ठीक आहे. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर विजय जनार्दन फुलारी असं कुलगुरूंचं नाव लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरूंचं. संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावतीचे कुलगुरू नवनियुक्त कुलगुरूंचं नाव डॉक्टर मिलिंद अरविंद बारहाते. हे कसं लक्षात ठेवायचं? संत गाडगे बाबा, बाबावरून इकडचं बारहाते लक्षात ठेवा, बाबा बा बारहातेचा बा असं लक्षात ठेवा. ठीक आहे. आता इथे डॉक्टर विजय आहे म्हणून आपण ती ट्रिक वापरली. हां, इथे बाबांचं इथे बारहाते असं लक्षात ठेवायचं. पुढे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे तंत्रविज्ञान विद्यापीठ नवनियुक्त कुलगुरू डॉक्टर सुनील गंगाधर धिरूड. भारतीय निवडणूक आयोगाने पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चौदावा राष्ट्रीय मतदान दिन साजरा केला. एन व्ही डी दोन हजार चोवीसची संकल्पना म्हणजे नॅशनल वोटर्स डे दोन हजार चोवीसची संकल्पना, मतदाना इतके महत्त्वाचे काहीही नाही, मी मतदान करतोच. ठीक आहे, मतदाना इतके महत्त्वाचे काहीही नाही, मी मतदान करतोच. ख्यातनाम बासरीवादक पंडित हरिप्रसाद चौरसिया यांना गुरुकुल प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणारा गुलू गुरुकुल सन्मान प्रदान करण्यात आला. बावीसाव्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातील पिफ जगातील सर्वात जगातील जागतिक चित्रपट स्पर्धेमध्ये टिनाटिन कजरिशविली दिग्दर्शित सिटीझन सेंट या चित्रपटाने राज्य सरकारचा प्रभात सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटाचे पारितोषिक पटकावले. संत तुकाराम सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपट स्पर्धेत जयंत सोमळकर दिग्दर्शित स्थळ चित्रपटाने बाजी मारली. देशातील पहिल्या ए टी एमचे जनक असलेले प्रभाकर देवधर यांचे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निधन झाले. देशातील पहिल्या ए टी एमचे जनक असलेले प्रभाकर देवधर यांचे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निधन झाले. बँकेसाठी लागणारे देशातील पहिले ए टी एम त्यांनी नाईन्टीन सिक्स्टी एटमध्ये महाराष्ट्र बँकेच्या दादर शाखेसाठी तयार केले. हरित हायड्रोजन निर्मितीसाठी दोन लाख शहात्तर हजार तीनशे कोटींची गुंतवणूक होणार असलेल्या सात प्रकल्पांसाठी विविध कंपन्यांसोबत करार करण्यात आले. हरित हायड्रोजन संदर्भात प्रभावशाली धोरण करणारे महाराष्ट्र पहिले राज्य. महाराष्ट्रातील दिव्यांगांसाठी पहिले स्वतंत्र स्टेडियम नागपूर येथे उभारले जाणार आहे. गुजरातमध्ये गांधीनगरच्या फायनान्स टेक सिटीमध्ये गिफ्ट सिटी देशातील पहिले मानवरहित पोलीस ठाणे तयार होत आहे. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बर्नार्ड बर्नार्ड अर्नॉल्ड हे आधुनिक लक्झरी फॅशन उद्योगाचे जनक मानले जाते.
फ्रान्समधील एल व्ही एम एचचे ते सी ई ओ आहेत. सतरा पॉईंट वीस लाख कोटी संपत्ती आहे. कुष्ठरोगाविरुद्ध अखेरचे युद्ध कुष्ठरोगाविरुद्ध अखेरचे युद्ध या घोषवाक्याच्या सहाय्याने आरोग्य विभागामध्ये आरोग्य विभागातर्फे स्पर्श जनजागृती अभियान राज्यभरात राबविण्यात येणार आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त तीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान तीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान हे अभियान राबविण्यात येणार आहे. ट्रॅप शूटरमध्ये चॅम्पियन असलेल्या हवालदार प्रीती रजक या भारतीय लष्करातील पहिल्या महिला सुभेदार बनल्या आहेत. एकोणाविसाव्या एशियन गेम्समध्ये प्रीती रजक यांनी ट्रॅप वुमन टीम इन्व्हे इव्हेंटमध्ये चंदेरी पदक मिळवले होते. पश्चिम बंगाल संघाने गोवा संघाचा पराभव करत राष्ट्रीय ब्लाइंड क्रिकेट स्पर्धेचे <coughs> विजेतेपद पटकावले. पश्चिम बंगाल संघाने गोवा संघाचा पराभव करत राष्ट्रीय ब्लाइंड क्रिकेट स्पर्धेचे <clears throat> विजेतेपद पटकावले. ठीक आहे, आता आजचा व्हिडिओ हा झाला आहे. याच्यात आपण काही घडामोडी कंप्लीट केल्या. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.